नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा आम्ही आणल्यात परत एकदा चिंबोऱ्या. तर तुम्ही आहे ना चिंबोऱ्याचे सगळे प्रकार बघितले असतील, म्हणजे चिंबोरीचा रस्सा, चिंबोरी फ्राय, भरलेली चिंबोरी. तर आज आहे ना मी एक वेगळा प्रकार करणार आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही व्हिजिट केलं ना, जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि बघा आपल्या चॅनलवरती खरडा चिंबोरीसुद्धा रेसिपी आहे. तर आज आहे ना चिंबोरीचा एक वेगळा प्रकार करते, अगदी चटपटीत. लेकीची बघा मस्ती चालू आहे. बघा या सगळ्या माद्या आणलेल्या आहेत, कारण लेकीला माझ्या ना प्रचंड चिंबोरी आवडते. तर बघा अगोदर आहे ना मी चिंबोऱ्या साफ करून घेते. तुम्ही मागच्या वेळेला चिंबोरी कशी साफ करायची बघितली असेल. बघा लेकीची माझ्या खूप चुळबुळ चालू आहे.
सर्वात ऍक्टिव्ह चिंबोरी. मग मेल आहे ना हा?
हे बघा चिंबोरी आहे ना आपल्याला अगोदर साफ करून घ्यायची आहे. ही जी माती असते ना ती बघा घासून घेते मी, म्हणजे व्यवस्थित. आता हा पॅड मी वापरत नाही आहे, नवीन घेतलेला आहे. ते असं स्वच्छ करून घेते. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर बघा आता ह्या आहेत ना मी व्यवस्थित अशा साफ करून घेतलेल्या आहेत. ही फिमेल आहे बघा, एवढा भाग काढून घेते आणि हे आता आपल्याला परत धुवून घ्यायचंय. हे बघा आपल्याला हे आहे ना स्वच्छ करायचंय बरं का. चिंबोरी बघा मी साफ करून घेतलेली आहे. आणि आता ह्या चिंबोरीला ना मी पूर्ण खोलणार नाहीये, आज आहे ना वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर बघा आता चिंबोऱ्यांचे आहे ना मी दोन भाग करून घेते.
हे बघा आपल्याला काढून टाकायचे. इथे बघा थोडीशी घाण असते, ती काढून टाकतेय. असंच आहे ना सगळ्या चिंबोरी मी अगोदर साफ करून घेते, म्हणजे कापून घेते. ही बघा ही एकदम भरलेली चिंबोरी आहे. तर बघा मी साहित्य काय घेतले, इकडे घेतल्या चिंबोऱ्या, चिंबोऱ्या मी साफ करून घेतलेल्या आहेत. इकडे घेतलेत 3 अंडी घेतलेत आणि हा मसाला घेतलाय. आता तुम्हाला आठवत असेल काळा मसाला मी सॉरी काळं मटण मी बनवलं त्या दिवशी मी जो मसाला वाटला होता त्याचा मी गोळा करून ठेवला होता. त्यातला बघा अर्धा गोळा मी काढून ठेवला होता, तोच हा गोळा आहे. आणि इकडे घेतलेत तांदूळ. म्हणजे आता तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज काय बनवते, तर मी आज बनवते खेकडा बिर्याणी. इकडे बघा जे छोटे पाय होते ना ते मी बारीक करून घेणार आहे. तुम्हाला माहितीच आहे आपल्याकडे ना हे छोटे पाय बारीक करून घ्यायचे आणि ते पाणी आपण रश्श्यासाठी किंवा कोणताही प्रकार करत असेल चिंबोरीचा तर आपण ते वापरतो, किंवा मग डायरेक्टसुद्धा आपल्याला ते टाकता येतात. पण मी हा राईस बनवते, मी ह्याचे पाय बारीक करून घेते अगोदर. तर बघा चिंबोऱ्यांचे जे छोटे पाय होते ते वाटून घेतलेत मी. एक बाजूला मी पाणी तापत ठेवले, तेजपत्ता टाकते, थोडंसं तेल टाकते, मीठ टाकते बघा, कारण मीठ आपल्या भाताला व्यवस्थित पुरेल इतकं मी मीठ टाकलेलं आहे. काळी मिरी, लवंग टाकते आणि हे पाणी आहे ना थोडा वेळ उकळून देणार आहे. तर आज बघा मी पारंपरिक पद्धतीने बनवते मातीच्या भांड्यामध्ये. मातीचं भांडं मी व्यवस्थित तापत ठेवलं होतं. तेल टाकते बघा. तर बघा तेल टाकले, लाल मसाला टाकते म्हणजे घरगुती मसाला, मातीचं भांडं ना एकदा तापलं ना की खूप तापतं. तर बघा मसाला टाकलाय आणि आता हा जो मी वाटप केलेलं होतं ना पाट्यावरती ते टाकतेय. मित्रांनो अगदी सोपी पण खाण्यासाठी अतिशय रुचकर अशी ही डिश आहे. तर बघा आपला मसाला आहे ना छान फ्राय झालाय. चवीनुसार मीठ टाकते. बघा चवीनुसार मीठ टाकलं. आता मातीचं भांड आहे, तापलंय चांगलं, पण बघा आपण हात लावू शकतो. इकडे बघा आपलं पाणी उकळलंय. तर हा भात घेतलाय म्हणजे तांदूळ जो घेतलाय धुवून मी तो टाकते याच्यामध्ये. तर आता ह्या चिंबोऱ्या ज्या मी घेतल्यात ना साफ करून त्या मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता बघा ह्याच्यामध्ये ना पाणी न टाकता एक 5 ते 10 मिनिटं आहे ना ह्यांना मी वाफवून देणार आहे. तर बघा झाकण लावून त्यांना छान असं वाफवून देते एक 5 ते 7 मिनिटासाठी. भात जो शिजायला टाकलाय त्याच्यावर कोथिंबीर टाकते. भात बघा आपला किती शिजलाय आपण चेक करूया. बघा छान शिजलाय. आता मी ह्याचा गॅस बंद करते आणि भात आहे ना आपला काढून घेते, कारण हा आपल्याला मोकळा मोकळा भात पाहिजे, जास्तही शिजवायचा नाही कारण तो बिर्याणीमध्ये शिजणार आहे. अंडी बघा जी 3 घेतली होती ती अंडी मी 2 ह्याच्यामध्ये कट करून घेतेय. बघा जी अंडी घेतली आहेत ना कट करून त्याच्यावरतीच मसाला टाकतेय. हा माझा घरगुती मसाला आहे. मीठ टाकतेय आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. भात बनवला होता ना त्याच्यातच थोडंसं तेल टाकते. इकडे बघा आपलं तेल तापलेलं आहे. तर ही अंडी आहेत ना आपल्याला अशी छान फ्राय करून घ्यायची आहेत. तर बघा आता हे हलक्या हाताने मी पलटी करून घेते.
मी भात बनवलेलीच कढई वापरली आहे बरं का. तर बघा आपली अंडी सुद्धा छान अशी दोन्ही बाजूनी फ्राय करून झालेली आहे. जसं आपल्याला पाहिजे होतं ना अगदी तशीच परफेक्ट. आता गॅसवर नाही उतरवून घेते. तोपर्यंत आपली चिंबोरी बघूया. खमंग सुगंध म्हणाल ना तर खमंग सुटलेलं आहे. असं झणझणीत झालेलं आहे बरं का. तर आत्ता जे चिंबोरीच्या पायाचं पाणी काढलं होतं ना, तर आता हे पाणी मी ह्याच्यामध्ये टाकतीये. तर बघा भाताचं जे पाणी निघालं होतं ना त्यातलं थोडंसं पाणी मी टाकते याच्यामध्ये. आणि आत्ता चिंबोरी आहे ना अशी छान शिजवून घेते. 5 मिनटं बघा झाकण लावून ठेवून द्यायची. बघा मीडियम टू हाय फ्लेमला मी ठेवलं होतं आणि आपली चिंबोरी बघा जबरदस्त. मातीचं भांडं असल्यामुळे ना मी फुल गॅस केला नाही, अगदी मीडियम टू लो ह्याच्यामध्ये ठेवलेला होता. तर बघा आपल्या चिंबोरीचा कलर आहे ना किती छान बदली झालाय. तर बघा याच्यावर आहे ना अगोदर थोडी कोथिंबीर टाकते आणि आत्ता आहे ना पूर्णपणे गॅसची फ्लेम स्लो करते. आपली तरीसुद्धा बघा किती छान आलेली आहे, म्हणजे इतका परफेक्ट आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना मी हा जो भात आपण शिजून घेतलाय ना तो भात टाकतेय. आता बघा जी अंडी फ्राय केली होती ना अंडी ठेवतीये.
परत बघा थोडी कोथिंबीर टाकतीये आणि जो राहिलेला भात आहे ना, म्हणजे आपण जो शिजून घेतला होता तो भात टाकतीये. आता बघा जे अंड फ्राय करून तेल राहिलं होतं ना, ते तेल असं वरून थोडंसं टाकतीये. कोथिंबीर टाकते, आपल्याला पाहिजे तेवढी टाकायची आहे कोथिंबीर. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा असेल तळून तर तुम्ही कांदा सुद्धा टाकू शकताय. आणि आता अगदी स्लो फ्लेमला ही बिर्याणी मी शिजून देते. तर बघा आपला भात सुद्धा छान तयार झालेला आहे. गॅस बंद करते. मातीच्या भांड्यात असल्यामुळे बघा भात सुद्धा कसा असा फुगलेला आहे. मी अगदी स्लो फ्लेमला ठेवलं होतं, तर ते आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर 5 मिनिटांनंतर आपण हिच्याबरोबर ताव मारूया. तर तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर. तर बघा आपली बिर्याणी बंद करून 10 मिनिटं झालेली आहेत. किती जबरदस्त तयार झालेली आहे. खरं सांगायचं ना तर खमंग सुगंध सुटलेला आहे. भात सुद्धा बघा आपला मोकळा मोकळा झालेला आहे पूर्ण. बघा मी भातामध्ये ना शिजताना सुद्धा मीठ टाकलं होतं. त्याचं कारण हे होतं की आपल्या भाताला सुद्धा व्यवस्थित मीठ लागेल. तर बघा मित्रांनो, खेकडा बिर्याणी मी आज केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि या आमच्याबरोबर सबस्क्राईब करून खेकडा बिर्याणी एन्जॉय करायला नाही ताव मारायला. तर चला मग पटापट सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.